नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे तुमच्या आवडत्या Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण श्री गुरुदेव दत्त यांच्या योगीराज आणि इतर अवतारांविषयी माहिती पाहिली. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत श्री गुरुदेव दत्त यांच्या ज्ञानसागर अवतारामागील रहस्य. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
Shree gurudev datta यांचा ज्ञानसागर अवतार. श्री दत्तात्रेय पृथ्वी तलावर अवतरले होते. त्यांच्या वेगवेगळ्या रूपांनी ते भूतलावरील सगळ्या लोकांच्या इच्छा पूर्ण करीत होते. आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलंय, सिद्धराज अवतारात असताना विविध सिद्धी प्राप्त केलेल्या सिद्ध लोकांना त्यांनी योग्य साधनेचा मार्ग दाखविला. परंतु तरी देखील दत्तगुरूंना एक सल होता. हे सिद्धगण माझे भक्त आहेत, परंतु त्यांनी कामनेवर म्हणजेच स्वतःच्या इच्छेवर विजय मिळवला नाही. या सिद्ध पुरुषांची कामना नियंत्रणात यावी यासाठी दत्तगुरूंनी अवतार घेतला तो ज्ञानसागर नावाचा. या मनुष्यमात्रांनी अतिशय कठीण तपश्चर्याने सिद्धी तर मिळवली, पण त्या सिद्धीचा उपयोग हे लोक केवळ आपल्या कामना शमन करण्यासाठीच करतात. या संसारिक सुखाच्या पलीकडे पारमार्थिक सौंदर्य, खरे ज्ञान याची या लोकांना जाणीवच होत नाही. त्या अत्यंत दयाळू मनाच्या परमेश्वराला आपल्या भक्तांची ही अवस्था भोगवल्या गेली नाही. त्या सिद्ध लोक भक्तांचे कल्याण करण्यासाठी दत्तात्रेयांनी ज्ञानसागर अवतार घेण्याचे ठरवले. फाल्गुन शुद्ध दशमीचा तो दिवस होता. भगवंतांनी कुमार केले. अत्यंत सुंदर तेजस्वी अशा कुमाराच्या रूपात ते पुन्हा बद्रीवनात प्रकट झाले. बद्रीवनात सगळे सिद्ध लोक आपापल्या ध्यानात मग्न होते, परंतु ते ध्यान होते आणखी सिद्धी मिळवण्यासाठी. श्री दत्तात्रेय प्रकटले ते या सगळ्या सिद्ध लोकांच्या समूहाच्या वर. पुरुषभर उंचीवर असलेल्या या सुकुमार तरुणाचे तेज त्यांना सहन झाले नाही. प्रत्येकजण त्या तरुणाला खाली ओढण्यासाठी प्रयत्न करू लागला. एकाहून एक सिद्धिवान पुरुष परंतु स्वतःच्या अहंकाराने अज्ञानाच्या दलदलीत फसले होते. एकमेकांशी व्यर्थ अशी चढाओढ करण्यात आपले आयुष्य व्यतीत करीत होते. परंतु त्यांच्या मस्तकावर विराजमान असलेले श्री दत्तात्रेय ते तर तीन लोकांचे नाथ होते. ते काय त्यांच्या प्रयत्नाने खाली येणार होते? सगळ्यांचे प्रयत्न संपल्यानंतर दत्तात्रेय यांनी या सिद्धांना समजावले, जोवर तुम्ही काम, क्रोध, लोभ इत्यादींवर विजय मिळवला नाही तोपर्यंत तुम्हाला मनाची खरी शांती मिळणारच नाही.
कधीही शाश्वत आनंद मिळणार नाही. सर्व दुःखाच्या मुळाशी या अपूर्ण इच्छा आहेत. या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही जीवनात लढत आहात, एकमेकांचा राग करत आहात. या इच्छा सोडा आणि मला शरण या. या अनन्य भावाने परमेश्वराचे स्मरण करा, नामस्मरण करा, मंत्र जप यांचा आधार घ्या, शाश्वत तत्व जाणून घ्या आणि नैतिक जीवन जगा. बुद्धी किंवा तर्काने कधीही परमेश्वराला जाणता येत नाही. अज्ञानाच्या गर्तेत फसलेल्या सिद्ध लोकांना दत्तात्रेयांनी ज्ञानसागरात आणले, म्हणून दत्तात्रेयांच्या या अवताराला ज्ञानसागर अवतार असे म्हटले जाते. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा. आणि तुम्ही जर Aapali-Sanskruti या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटेल.